Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत व्यंकटेश स्तोत्र. तर पौष महिन्यात दररोज आपल्याला व्यंकटेश स्तोत्र ऐकायचं आहे, विष्णूंची सेवा नामस्मरण करायचं आहे. कारण पौष महिना हा विष्णू भगवानांचा नारायणाचा असल्यामुळे आपल्या सर्व मनातल्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते. तर हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला कसे करायचे, या स्तोत्राचा पाठ कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया आणि व्यंकटेश स्तोत्रसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करूया. या स्तोत्राचा पाठ दररोज करतात, शक्यतो पाठ चालू असता खंड पडू देऊ नये. 21 दिवसापर्यंत हे व्यंकटेश स्तोत्र जे कोणी ऐकतो त्याची कठीणहून कठीण इच्छा 21 दिवसातच पूर्ण होते. लगोपाठ 3 रात्री जर स्नान करून दर रात्री 21 वेळा जर हा पाठ केला असता विशेष फलदायी होते, धनधान्याची विशेष फलाची प्राप्ती होते. 3 दिवसपर्यंत रात्री 12 वाजता आपल्याला स्नान करायचे आणि 21 वेळा या व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करायचा आहे, श्रवण करायचं आहे. म्हणजे आपल्याला धनधान्याची, मुलामुलींचे लग्न जुळत नसणार, अभ्यासात ज्याही कामात इच्छा असेल त्या कामात हे स्तोत्र अत्यंत महत्त्वाचे आणि चमत्कारिक या स्तोत्राचे लाभ आहे. जर आपण रात्री 12 वाजता आंघोळ करून ऐकू नाही शकले, पण दररोज सकाळी उठून हा मंत्र या स्तोत्राचा व्हिडिओ तुम्हाला लावून द्यायचा आहे घरामध्ये, म्हणजे आपल्याला विष्णू भक्ती तेवढी होईल, व्यंकटेशाची आपल्यावर कृपा होईल आणि लक्ष्मीची प्राप्ती होईल. ज्या घरात व्यंकटेश स्तोत्र श्रवण पठण केले जातो ते ते सहजासहजी माता लक्ष्मी घरामध्ये गृहप्रवेश करते आणि हृदयामध्ये त्यांच्या चरणकमल घेऊन स्थापित होते आणि जी दरिद्रता असते ती 7 जन्मापर्यंत दूर राहते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. एवढं हे व्यंकटेश स्तोत्र अत्यंत चमत्कारिक आहे. तर आता आपण या चमत्कारिक व्यंकटेश स्तोत्राला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स या तुम्हाला काही व्हिडिओ हवा असेल, पुराण हवा असेल, कथा हवी असेल, कमेंट्स करून नक्की सांगा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. श्री गणेशाय नमो नमः. श्री व्यंकटेशाय नमो नमः. एक महिनाभर पौष मासपर्यंत आपल्याला दररोज या स्तोत्राचं पठण श्रवण करायचं आहे. नारायण भगवानचा हा महिना आहे आणि तीळचा उपयोग जास्तीत जास्त एक महिनाभर करायचा आहे आणि विष्णू भगवानला दररोज तीळ आणि गूळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. याच्याने 7 जन्माची दरिद्रता, तीळ आणि गूळ नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने 7 जन्माचे दुःख दरिद्रता दूर होते. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरावर आपल्या परिवारावर आशीर्वाद राहतो. गूळ आणि तिळाचा नैवेद्य द्यायचा आहे.
श्री गणेशाय नमा. श्री व्यंकटेशाय नमा. ओम नमोजी हेरंबा सगळा दिदू पारंबा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाक्यवर्धे विलासिनी ग्रंथवदया निरूपणी भावार्थखानी जया माझे. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया जेने श्रोतिया सुख वाटे. नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना सकळ श्रोतिया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषांशी दाहक दोषुनिया व्यंकटनायक मनोरथ पूर्ण करी. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परमज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले पित्या परित्वा सांभाळले सकळ संकटापासून रक्षले पूर्ण दिदले प्रेम सुख हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजले आगवे. जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटे प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसाव्या विज्ञापना. कृपाळुवा लक्ष्मीरमणा मज घालूनी गर्भांधना अलौकिक रचना दाखवली तुझ न झालो जाणता कष्टी आता दृढ तुझी पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाले माझी माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपुल्या बिद्रासी सत्य करी पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी दयाचा खेद तेव्हा तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. उडदा माझे काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचली या वृक्षांची फळे मधुर कोठून असतील आराटी लागी मृदुतता कोठून असेल कृपावंता पाषाणासी गुल्मलता कैशा परी फुटतील आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पद्रव पडले पायी आता रक्षण नाना उपायी करणी तुझे उचित. समर्थांच्या घरी श्वान त्याशी सर्व देते मान तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझ्या पायातळी आम्ही भिक्षेसी घालूनी झोळी येणे तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्ही फिरोसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला द्रौपदीशी वस्त्र अनंता देत होतीसी भाग्यवंता आम्हा लागी कृपाणंता कोठूनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्ही फिरवीसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये अंगीकारी या शिरोमणी तुझ पार्थितो मधुर वचनी अंगीकार केल्या झनी मज हातीचे न सोडावे समुद्र अंगीकाराला वड वानळ तेने अंतरी होत असे विव्हळ ऐसा असूनी सर्व काळ अंतरी साठवला तयाने कूर्म पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हाळाहाळ तेने निर्वळ न झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णिता शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषयसक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसन मलिन मानसी सदा सर्वकाळ सजनांशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सकळ पामरा माझे पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे काम क्रोध मद मत्सर शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेशी थार दृढ येथे केला असे 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी कुरणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंधरा.
तुव अंगीकार केल्या गदाधर कोण दोष गुण गणिल निज रथली रायाशी तिसे कोण म्हणेल दाशी लोह लागला परिसासी पूर्वस्थिती मग कैची गावीचे होते लेंडओळ गंगेशी मिळता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ तयाशी निद्य कोण म्हणे तसा कुजती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊन कूळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकारी अंगाकारावरी अवेर स्मर्तन केला पाहिजे दाब पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेदा सचिदानंद श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमिती शक्ती तेथे माझे पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थने कमळापती ऐके तुझे नामे राये माझ्या मती हाची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुंगमे ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे श्री व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्ना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ता पद्यनामा दामोदरा प्रकाशघना परातपरा आदि अनांदी विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथरक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळदिशा सज्ज जीवना सुखमूर्ती गुणातीत गुणज्ञा निज बोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञ गुणप्राज्ञ परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयक्रोध भयनाशना गिरिधरा दुष्ट दैत्य सारकरा वीर सुखकरा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरांगरा मधुमूर दैत्य संहारकरा सुरमर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तिप्रियकरा गोपी मनरंजन सुखकरा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगत्पालिका जगद्धारिया कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्याया मूळमूर्ती शेषशायिना सार्वभौमा वैकुंठ वासया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ये समय ऐसी प्रार्थना करुणी देवी दास अंतरी आठवला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखाशी पार नाही हृदयी आविर्भूली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्तुती आपले आपण श्रीपती वाचे हाते वदवीस ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सात सावळी तनी सुकुमार कुकुमाकार पाद्यपदे सुरक सरळ अंगोळिका नखे जैशी चंद्ररेखा घोटी सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळची ये परी चरणी माळे घागुरिया वाकीवर्ते गुजरिया सरळ सुंदर पोटरिया करदई स्तंभची ये परी गुडघे मांडे जानुस्थळ कटितटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वर झळाळे सोनसळा कटीवर्ती नाभिस्थान जेथून ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवेळी शोभ गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळ शोभे पदक पाहून चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेची ये परी हृदयी श्रीवत्सल लांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयाशी मुनिजन अवलोकते उभय बाहू दंड सरळ नखे चंद्र परिस त्रेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपलची ये परी मणगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठलेली आभूषणे सूर्यकर्णी उगवले कंठावर्ते मुखकमळे हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अंद्रा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंध्रामृत प्राप्तीची गती दे सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासे झाले सुख गंडस्थळी ते तेज अधिक लखलखीत दोन्ही भागे त्रिभुवनाचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही पायात निधरले तेज नेत्र श्रीहरीचे. व्यकटया भुकटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती गळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी कुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांच्या दाटी त्यावर मयूर पिंछांच्या वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव. माझ्या भक्तीस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा हर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पणा केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सूक्त करुनिया वस्त्र आणि यज्ञोपवीत तुझ लागू करू प्रीत्यर्थ गंध अक्षता पुष्प बहुत तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण गोमेध पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही माझी पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारण पादारविंदा. मग प्रदक्षिणा आरंभली. ऐशा षोडशोपचार भगवंत यथाविधी पूजला. हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी शुचिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरशा अव्यक्त अव्यक्त सुखमूर्ती जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी व्यंकटनायिका जय जयाजी जगपालका भक्ता सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातघना जय जयाजी शून्यातीत निर्गणा परिसावावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार येची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. जो हा ग्रंथ पठन करी त्याची दुःखे नसे संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते. लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांशी मिळे धन पुत्रार्थ्यांशी मिळे पुत्र आणि पुत्र देऊन करावे विजयी पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रत जयाची चित्ते सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई मद लागून वैदिष्ट्यांची पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावे भोग योगाभिसी असी योग पठन मात्रे साधावा दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठन करुनिया विद्यार्थ्यांशी विद्या व्हावी युद्ध शस्त्रे न लागावी पठन जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणूनिया अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनासे दिजे मन एवढते मागते वरदान कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवदासासी दिले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाणे निश्चेशी ग्रंथ धरून विश्वास धरून पठन करील रात्रंदिवस त्यालागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो प्रमाण सर्व कामनाशी साधन. पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना 3 मास धनार्थ्यांना 21 दिवस कन्यार्थ्यांना षण्मास. ग्रंथ आदरे वाचावे. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ साग पठने कार्य करुणी सिद्ध हे वाक्य माझे नेमस्थ. ऐसा बोलला श्री भगवंत. साच न माने जयाचे चित्त त्याची अधपात सत्य होई. विश्वास धरील ग्रंथपठनी त्याशी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करून अनुभव कळो येईल.
गजेंद्रीच्या या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रकटला विष्णू. व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंद उचलूनिया स्वानंद कदा सुखी केले तयेवेळी. वत्सा परी भक्तांशी मोहे पाणावे धनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्ताशी घाली कृपेची पाखर हा तयाचा निर्धार. अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषनी वैकुंठ नायक वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळाशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी. हा ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणि कर लागता सायास पठन मात्र कार्यसिद्धी पार्वतीश उपदेशी. कैलासनाथ पूर्णनंद प्रेमसुद्ध त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमुळी शेषाद्री पर्वत उभा असे. देवदास विनयी श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्त होऊन अनुष्ठान कीजे मध्यरात्री बसूनी स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल स्वयं तेथे देह भावासी नुरी ठाव. अवघा चतुर्भुज देव त्याची चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इत श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम. तर मित्रांनो, येथे व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण झालं. श्री व्यंकटेश स्तोत्राचा पाठ श्रद्धेने, विश्वासाने, एकाग्रचित्त करणाऱ्याने अनेकांना लाभ झालेला आहे. तर सर्वांनी व्यंकटेश स्तोत्र श्रवण पठन श्रद्धेने करावे आणि श्री व्यंकटेश यांचा आशीर्वाद मिळवून घ्यावा. याच्याने सुख समृद्धी नांदते, त्यांच्या जीवनातून दुःख संकटे निघून जातात. तर अशा या व्यंकटेश स्तोत्राचं नक्की श्रवण पठन करावे. हे अत्यंत चमत्कारिक स्तोत्र आहे. तर नुसते घरात सुद्धा आपण रोज लावून दिले या व्यंकटेश स्तोत्राचा तरी सुद्धा लाभ होतो. देवाजवळ देवपूजा करता करता पण हा व्हिडिओ लावून दिला. रोज पौष महिन्यात व्यंकटेश नारायणाची स्तुती आणि सेवा करायचं खूप काही महत्त्व आहे. ओम नारायणाय नमः, ओम विष्णुये नमः, ओम गायत्री मंत्राचा खूप महत्त्व आहे. ओम विष्णू पत्नीचं गायत्री मंत्र म्हणजे विष्णू गायत्री मंत्राचा सुद्धा खूप खूप महत्त्व दिलं गेलं आहे. नाहीतर ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा सुद्धा मंत्र 108 वेळा जप केला, जय श्रीराम या मंत्राचा पण जप केला तरी पण चांगले अनुभव येतात. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शेअर करायला विसरू नका. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा.